हिरव्या वैरणीशिवाय गोठा किंवा दुग्ध व्यवसाय टिकू शकत नाही. त्याचबरोबर चांगल्या प्रतीचा गुणवत्तापूर्वक चारा उपलब्ध असेल तर दूध उत्पादन टिकून राहते व जनावरांचे आरोग्य टिकून राहते. त्याचबरोबर जनावर वेळेवर गाभ राहणे व प्रतिवर्षी एक वेत होणे देखील गरजेचे आहे. याकरिता हिरव्या चाऱ्याची उपलब्धता असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ॲडव्हान्टा कंपनीचे मेगा स्वीट एक महत्त्वाचा चारा पीक आहे. मऊ, सर्वात उंच सायलेज व दूधवाढ ही या मेगा स्वीटची वैशिष्ट्ये आहेत. मित्रांनो, मेगा स्वीट हे एक ज्वारीवर्गीय तसेच रब्बी हंगामात येणारे आणि दोन ते तीन कापण्या म्हणजेच मल्टीकट अशा पद्धतीचे चारा पीक आहे. याकरिता शेताची नांगरट करून रोटर मारून सरी मारून लागवड करू शकता किंवा ट्रॅक्टरद्वारे पेरणी करू शकता. याकरिता प्रति एकर सहा किलो बियाणे लागते. त्याचबरोबर तण नियंत्रणासाठी ॲट्राजिन पाचशे ते साडेसातशे ग्रॅम प्रति एकर प्री एमर्जन्स वापरणे गरजेचे आहे. त्याचबरोबर खोडकिडीसाठी फवारणी घेणे गरजेचे आहे. साधारणपणे अडीच ते तीन महिन्यांनी पहिली कापणी केली जाऊ शकते. तेरा ते पंधरा फूट पर्यंत उंच मेगा स्वीट अडीच ते तीन महिन्यामध्ये होते. मेगा स्वीट हा एक पौष्टिक चारा असून या चाऱ्यामुळे जनावरांचे फॅट आणि एस एन एफचे प्रमाण चांगले राहते. तसेच मेगा स्वीटचा आपण मुरघास देखील करू शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपले व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.